Hello friends, मी भाग्यश्री. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. Welcome back to the channel. तर आज आपण बनवणार आहोत एग फ्राईड राईस. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आवडता, अगदी चविष्ट, हेल्दी आणि करण्यास अत्यंत सोपा, खूपच कमी वेळात होणारा. मी आज तुम्हाला खूपच सोपी मेथड सांगणार आहे, तुम्हीही नक्की बनवा. जेव्हा माझ्या मुलाने खाल्ला तेव्हा तो असं म्हणाला, मम्मी हे रेस्टॉरंटमधून आणलं आहे का? म्हणजे घरच्या घरीही आपण त्याला इतकं चविष्ट बनवू शकतो. एग फ्राईड राईस बनवण्यासाठी आपल्याला जे काही इन्ग्रेडियंट्स लागतात ते सर्वात पहिले आपण आपल्याजवळ प्रिपेअर करून ठेवायचे आहेत. त्यासाठी आपल्याला ज्या हव्या आहेत त्या व्हेजिटेबल सगळ्या कट करून ठेवायच्या आहेत. एग्स आपल्याला फोडून ठेवायचे आहेत. काळी मिरी घालणार आहोत आपण, तिलाही कुटून ठेवायची आहे. सर्वात पहिले कढई घ्यायची आहे, त्यामध्ये 1 ते 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि जी अंडी आपण फोडून ठेवलेली आहेत ती तवा आणि तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायची आहेत आणि त्यालाही छान परतवून घ्यायचं आहे. मी जवळजवळ 7-8 अंडी घेतलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. मी इथे लोखंडी कढईचा यूज केलेला आहे. लोखंडी कढई आपल्या हेल्थसाठी खूप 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 आरोग्यदायी आणि महत्त्वाची असते आणि मेन म्हणजे याच्यामध्ये आपण जो स्वयंपाक बनवतो तो कढईला जास्त चिटकत नाही. खूप इझी होतो आपला स्वयंपाक. फक्त तिला मेंटेन ठेवणं थोडं अवघड आहे. जेव्हा आपण तिला वॉश करतो तेव्हा तिला ओलं राहू द्यायचं नाही, तिला लगेच पुसून कोरडं करायचं. अशा प्रकारे आपले एग्स फ्राईड झालेले आहेत. अंडे खाल्ल्याने आपल्या आरोग्याला अनेक प्रकारचे फायदे होतात. अंड्यांमध्ये खूप जास्त प्रथिने असतात, त्यामुळे आपल्याला भूक कमी लागते आणि त्याचमुळे आपलं वजनही कमी होण्यास मदत होते. आपल्या स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी प्रथिनांचा खूप मोलाचा वाटा असतो आणि अंड्यांमध्ये प्रथिने खूप जास्त भरलेले असतात, त्यामुळे अंडी खूप महत्त्वाची असतात. तर ही अंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला अद्रक किसून घालायचं आहे, 1-2 इंचाचा तुकडा, एक हिरवी मिरची लांब चिरून घ्यायची आहे, लसूण बारीक चिरून घालायचा आहे, कढीपत्ता बारीक चिरून घालायचा आहे, कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि याला परतवून घ्यायचं आहे. आपल्याला फ्राईड राईसमध्ये भाज्या अशा क्रंची हव्या आहेत, त्यामुळे आपल्याला त्याला खूप जास्त परतवायचं नाही. लगेचच आपल्याला बारीक चिरलेलं गाजर घालून घ्यायचं आहे, त्यालाही एकदा परतवून लगेचच त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली शिमला मिरची घालून घ्यायची आहे. या भाज्या तुम्ही तुम्हाला हव्या तशा शेपमध्ये कट करून घालू शकता. मी इथे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. यालाही एकदा परतवून घ्यायचं आहे.
खूप जास्त परतवायचं नाही, आपल्याला भाज्यांमधला क्रंच तसाच ठेवायचा आहे. भाज्या परतवून झाल्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये जो राईस आपण शिजवून ठेवलेला आहे तो राईस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यालाही छान परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तो राईस तुम्ही घेऊ शकता, साधा राईसही घेऊ शकता, बासमतीही घेऊ शकता. फक्त त्याला आपल्याला मोकळं शिजवायचं आहे. आणि याला अजूनच हेल्दी करण्यासाठी तुम्ही यामध्ये ब्राऊन राईसचा यूजही करू शकता. यालाही छान परतवून झालेला आहे. त्यामध्ये आपण लगेचच मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतरही त्याला छान परतवून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर फ्राईड राईस, एग फ्राईड राईसची प्रॉपर टेस्ट येण्यासाठी आपल्याला यामध्ये 5 ते 10 ml dark soya sauce घालायचा आहे. त्याच्याने अप्रतिम चव लागते याची. बिलकुल आपण रेस्टॉरंटमध्ये जसा खातो ना egg fried rice, same to same तसाच लागतो हा. त्यालाही छान परतवून घ्यायचा आहे. त्याला छान परतवून झाल्यानंतर जे एग्स आपण फ्राय करून ठेवले होते, साईडला काढून ठेवले होते, तेही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि त्यालाही एकजीव करून घ्यायचा आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये ब्लॅक पेपर, काळ्या मिऱ्याची पावडर घालायची आहे. त्यामुळे आपल्या राईसला अप्रतिम चव लागते, खूप टेस्ट एन्हॅन्स होते त्यामुळे काळी मिरी नक्की घाला आणि वरून तुम्ही गार्निश करण्यासाठी कोथिंबीर किंवा कांद्याची कोवळी पात यूज करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.